अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय लिपिक या पदाचा निकाल लागलेला आहे. म्हणजेच टायपिंगसाठी जे कॅन्डिडेट्स पात्र झालेले होते त्या सर्वांनी टायपिंगची टेस्ट दिलेली आहे आणि त्यांना मार्क्स किती पडलेले या यादीमध्ये संपूर्ण मार्क्स प्रत्येक व्यक्तीच्या नावासमोर त्या व्यक्तीचे मार्क्स या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत. तर या ठिकाणी बऱ्याच व्यक्तींना जास्त गुण आहेत आणि बऱ्याच व्यक्तींना शून्य मार्क देखील मिळालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत नेमकं शून्य गुण का मिळाले आणि काही विद्यार्थी मायनसमध्ये का गेले. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुमचं नाव या यादीमध्ये आलेलं आहे का हे पाहण्यासाठी आपण ही यादी टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचं नाव या ठिकाणी सर्च करू शकता, कारण युट्यूबच्या पॉलिसीमुळे आपण या ठिकाणी तुमचं नाव शो करू शकत नाही. तर पहा, या ठिकाणी बऱ्याच कॅन्डिडेट्सला मित्रांनो शून्य मार्क्स मिळालेले आहेत. तर पासिंग क्रायटेरिया काय होता, तर वीस पैकी तुम्हाला दहा गुण या ठिकाणी मिळवायचं होतं. तर या अगोदर तुम्ही जर एक्झामला जाण्या अगोदर आपले जर व्हिडिओ पाहिले असतील तर त्यामध्ये मी मेन्शन केलं होतं की तुम्ही या ठिकाणी बॅक पेजचा वापर करायचा नाही, परंतु बऱ्याच कॅन्डिडेट्सना ना एकदा बॅक पेजचा वापर केला त्याच्यामुळे डायरेक्टली ते विद्यार्थी कॅन्डिडेट्स या ठिकाणी फेल झालेले आहेत, शून्य मार्क्स मिळालेले आहेत. आणि ज्या कॅन्डिडेट्सना बॅक पेजचा वापर केला नाही परंतु त्यांची टायपिंग बरोबर नव्हती तर ते विद्यार्थी या ठिकाणी मायनसमध्ये गेलेले आहेत. तर मित्रांनो, यापैकी फक्त एक हजार पैकी जवळपास फक्त एकशे त्रेपन्न कॅन्डिडेट्स मुलाखतीसाठी पात्र केलेले आहेत, एकशे त्रेपन्न. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुलाखत कशा पद्धतीने द्यायचं, कोणकोणत्या गोष्टी अत्यंत आवश्यक आहे तुमच्या सिलेक्शनसाठी. आणि ही संधी आता तुम्हाला सोडायची नाही, कारण शेवटची संधी आहे, तुमच्या आई वडिलांचे स्वप्न आहे तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर या ठिकाणी आपल्या चॅनलला भेट देऊन तुम्ही सर्व ऑथेंटिक माहिती घेऊ शकता आणि तुमचे जे स्वप्न आहे तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती होती. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ऑथेंटिक डाटासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.